आणि बरं इथे भेटला रे मला तू. अरे तू माझ्या घरी आलता ना, मग बायको तुला उतरून बोलली ना रे. खरे डॅनी तुला राग आला का रे? राग आला का डॅनी? तुला राग आला असणार रे, मी बायको उतरून बोलली तर. अरे ओका, अरे वहिनी बोलली तर मला काय राग येईल रे ओका? हा वहिनी बोलली, वहिनी बोलली मला कशाला राग येईल? हे काय नाही मला रागा फाग आला बाबा, कोणाचे करणं करणं जीवावर येते ना बाबा. हा मला कशाला राग येईल वहिनीचा? हा मला कशाला राग येईल? काही नाही राग आला मला, काही एक एक कवडीचा राग आला नाही मला वहिनीचा. वर चालते ना असा झोलडी करी बायको मावली, चांगला पिग्या मार दिला मी तिला. हा ह्या झोलडी तिला तिची पाटले वळवळ करत होती, ह्या झोलडी चांगली भादरती भरभर भादरती. हां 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 अशी हाणली का नाही? हां काय पिंग्या मार दिला, कुठे भादर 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 बोलत राहते मी बायको. लहानपणा करत राहते बायको. हां मी सांगितलं तेवढं ती ऐकतच नाही ना, ऐकतच नाही ती. लय आगाव झाली मी बायको, जास्ती शानी झाली ती, आगाव झाली ना. हा का घेणं देणं कशाला वहिनीला मारलं रे? हां लय रिकामा आगावपणा करत रोखा तो, लय आगावपणा करतो तू. आता मी म्हटलं होतं वहिनीला मार. हां हे तुला बरोबर केलं नाही का? बिलकुल बरोबर केलं नाही तुला. अरे वहिनी कश कशाला मारलं तुला? हां सांग ना, काऊन मारलं तू वहिनीला? हां हे चांगलं केलं नाही का तुला? हे चांगलं केलं नाही तुला. हां मला पटला नाही करता हा हे काय आपल्या बिलकुल पटला नाही उठाय ओखा त्यावर. तिला तिची पाटले वळव करत होती दोन तीन महिन्यापासून लय वळवळ करत होती ना. हां तिला ते वळव करत होती, हाणली नाही धरून पाठीवर. मी सांगितलेलं काम ती ऐकतच नाही ना, ती वाया गेली सगळी, वाया गेली सगळी ती, म्हणून तिची पाट लाल केली मी. आता झोडली ना बरोबर लय नाही तेवढी इतकी आता. हां हां तिला लय झोडलं मी, हां पाट लाल करीपर्यंत झोडलं मी तिला. हां ती आता बरोबर लय निवडी ती, बरोबर लय निवडी ती आता. आता चांगला भुगा पाडला ना, हा भुगा भुगा पाडला तिच्या. काय काय वहिनी मारलं रे? हा काय वहिनी मारतो? हे नाही पटलं गाडा ओका मारते सगळं. हा हे बिलकुल पटलं नाही त्यावलं. हां बिलकुल बिलकुल पटलं नाही ना, आपल्याला बिलकुल आवडलं नाही. हे तू लय आगावपणा केला ओका, लय आगावपणा केला. ते आता डॅनी विषय ते दे बरं इकडं आपल्या घरी घेवर, आपल्या याला गोंड्याला घेवर आपल्या घरी चाल बरं तू. हां चाल चालतो आता. हां ते इकडे गोंड्याला गोंड्याला दे बरं इकडं. मग बायको तू दे बरं गोंड्याला इकडे माझ्याकडं. हां मी जातो त्याला घरी घेऊन जातो. मी त्या घराकडे येऊ राहिलो होतो की गोंड्याला दर्शक वागवा, जरा दुधाची लई लावायची होती, तर गोंड्याला त्याकडे आणून घालणार होतो मी वागवायला. गोंड्याला घेऊन जातो. हां मी जरा दुधाचा पाहतो, दुधाचे लय वाय वाय हो राहिली, दुधाचा पाहतो मी एखादी गाय घेऊन येतो, एखादी एखादी गाय घेऊन येते दुधासाठी. दूध द्यायला तयार नाही गड्या वागव इथं दूध द्यायला कोणी. तो जरा मारला ना तो तो सगळ्या गावात सांगू राहिला की डॅनी बुड्याला दूध देऊ नका, दूध देऊ नका. हां असं सांगू राहिला तो. हां लय मारला ना तो. डॅनी बुड्याला दूध दिलं तुम्ही कामाला येणार नाही, लोक दबू राहिले त्या. हां मारला ना तो, मारला ना जास्तीचा. अरे मारला ना म्हणा तो, मारला ना तो, मारला ना तू. गाय पाय बरं. हां तू त्या जाबऱ्याचं टेन्शन घेऊ नको, ते पागल होईल, तो पागल होईल, तो लग्न होऊन राहिलं, तो खाऊ खाऊ करू राहिला सगळं. हे त्याच्या ना त्याच्या नांदी लागू नको तू जाबऱ्याच्या. तो गाय पाय आता जाय बरं तो गा इकडे गोंड्याला आणि तो गाय पाय आता. गोंड्याला दूध पाहिजे गड्या, मस्त दूध पाहिजे त्याला, चांगला बॉडी बिल्डर झाला पाहिजे आपला गोंड्या. हां तो त्याला त्या दुधाची व्यवस्था कर गड्या, हा दुधाची व्यवस्था कर. दुधाची व्यवस्था झाली नाही तर तुझा कडकडे वळून जाईल. हां फोक मारलं उडून जाईल आपला गोंड्या. असा बॉडी बिल्डर झाला पाहिजे, चांगली दुधाची व्यवस्था कर झाली. एखादी गाय माय पाय तिकडे एखादी विकत आण बापा, पहिली व्यवस्था कर, एक सोडून दोन गाय घेऊन ये तू जाय बरं आता. दुधाची व्यवस्था करायला चालू होतो बुडे बा, पण ह्या गोंड्याला इथं वागवायला कोणी नव्हतं इथं, म्हणून थांबलो तिथं. घ्या बरं तुम्ही आता गोंड्याला घ्या, आम्ही जातो आता दुधाची व्यवस्था करतो गोंड्याची.
जाऊ द्या पटकन देशी ह्या गोंड्याला घ्या, जाऊ द्या आम्हाला. आणि मी असल्यावर बिल- बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं. तो तो मी वागवतो गोंड्याला, तो गायची व्यवस्था कर, जाय भरतो जाय आता. दे इकडे गोंड्याला माझ्याकडे. बाबूला दूध पहिले पाहिजे, जाय भरतो, मग चिंता करू नको गोंड्याच तू आता, जाय भरतो. अरे खा तू असला तर मी टेन्शनच घेत नाही डोक्याला. हां तू माझा दोस्त आहे ना, जिगरी दोस्त आहे ना, तू असल्यावर मी बिलकुल टेन्शन घेत नाही डोक्याला. हा बिलकुल घेत नाही ना. हां हे घे गोंड्याला आणि जातो बरं आम्ही. घे बरं गोंड्याला तू आता. गोंड्या, मी आता चाललो मग, घे बरं आता गोंड्याला तू, मी आम्ही करतो आता दुधाची व्यवस्थेच्यावर. इकडे गोंड्याला दे मस्त दोन तीन लिटरची गाय आण बरं. हां चांगलं दूध झालं पाहिजे आपल्या गोंड्याला. हां चांगलं दूध झालं पाहिजे, भर भरपेट त्याला दूध दूध भेटलं पाहिजे रोज. हा जा जाय बरं तू ते इकडे गोंड्याला. तुला तर माहिती आहे महिन्या जर कशी तर चांगली आणतो ना दुधाची, मी ती आणतो आणतो ना मस्त गाय आणतो दोन एक लिटर दुधाची. हा आणि गोंड्याची सोय लागन आणि मही सोय लागन, कधी मध्ये दूध खायची तर अंगात ताकद राहिली होईल गोंड्याला वागवायसाठी. हा
काशीनाथ, ए काशीनाथ, अरे काशीनाथ बाहेर ये रे, बाहेर ये, बाहेर ये. बुडे बा आपण याची इथं आलो पण याची तर काही ढोरं दिसत नाही, काही दिसत नाही. हां याचे काही दिसत नाही मला. बुडे बा याला सगळं माहीत असते की गाव की कोणाची ब गाय इकरी आहे, कोणाची बैल इकरी आहे, कोणाची म्हैस इकरी आहे, कोणाची बकरी इकरी आहे, याला सगळं माहीत असते ना. सगळ्या गावाची कुंडली माहिती आहे, काय काय कोणाचं काय काय इकरी आणि काय नाही. तर हो बैला ढोराची दलाली करतो ना ह्यो, याला माहिती आहे सगळं. द्या ना मग त्याला आवाज द्या, लवकर आवाज द्या त्याला. आता चार घर घर फिरतो ना, त्याला माहिती आहे सगळ्याचं काय इकडे काय नाही. तर काशीनाथ, काशीनाथ, काशीनाथ रे.
बा कसं काय आले तुम्ही माझ्याकडे आज? हा वाट कसं काय चुकली पुढे बा?
काशीनाथ, आपल्याला एक गाय पाहिजे दगड्या, कोणाची इकरी इकरी आहे का, आहे का तुला माहीत?
एक ना का सतरा आहे ना. हा आपल्याला सगळं गावातलं माहिती असतं ना. हा, पण आपल्यासारखं झालं पाहिजे. हा आपल्याला काही भेटलं पाहिजे. हा मग येत आपलं तर मग तुम्ही म्हणसान आपल्या गावातलं काम आहे, पण आपला धंदाच तो आहे ना. हा आपला सर करून द्यायचा धंदा आहे सटापटात. आणि बा, आपल्याला रोजदारी जास्त आहे. हा रोजदारी भेटली झालं जमदारला सांगा, येतो तुमच्या संग मी देतो दाखवून. हा
काशीनाथ रोजदार घे ना, रोजदार घे ना तू, पण मला चांगली गाय दाखव गड्या. हा चाल बरं, मला दा गाय दाखव एक चांगली मस्त दोन तीन लिटर दूध देणारी गाय दाखव.
काय द्यासान सांगा बा. हा रोजदारी काय द्यासान सांगा तुम्ही पहिले.
बा सांग ना तो रोजदारी काय आहे तर सांग ना, देऊ ना तो रोजदारी.
मी पाचशे रुपये रोज येईल बा. हो पाचशे रुपये रोज.
आता हे तर काय झालं गड्या. हां चारण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाला, आपल्याला एखादी गाय फुकट देऊन टाकेल, मग तरी तुला रोजदारी देणार आहे ना मला. हां रोजदारी चाल बाबा, घे तो रोजदार घे काय तर, पण चाल चांगली गाय पाहून दे गड्या.
हा तुम्हाला गाय फुकट भेटतो का विकत भेटतो, मला काय घेणं नाही त्याच्यात. म्हणजे पाचशे रुपये तुम्हाला द्यावं लागेल. हा हं, आपल्याला काय घेणं नाही, फुकट भेटतो विकत भेटतो, पण आपले पाचशे रुपये तुम्हाला द्यावं लागेल. माहिती आहे पुढे बा की आपल्या मागं कसे लोक फिरते, आपल्याशिवाय काही व्यवहार होत नाही.
हा तो घे पाचशे रुपये, पण काशीनाथ चांगले काय दे हो. माझ्या लेकराचं भागलं पाहिजे, तांब्या भरते ना काही ना दूध दिलं पाहिजे, अशी गाय पाय बाबा. हो आणि आपल्या बजेटमध्येही बसली पाहिजे अशीही पाय बाबा. त्यावर दूध न देणारी, लाता मारणारी, शिंग मारणारी अशी गाय देऊ ना बाबा. हो चांगलं तिनं दूध देऊ काढू दिलं पाहिजे तिनं, अशी गरीब गाय दे.
बा आपलं हे गावातलं काम आहे. हां तुम्हाला चांगली गाय पाहून देतो मी, दूध द्या लिटरभर दूध देणारे, कोणीकडून हात घाला कसंही दूध काढा. हा लाता गीता मारा नाही देणार तुम्हाला गाय मी, चांगली गरीब गाय देतो घेऊन, पण चला तुम्ही आता. हा
चाल चाल बरं आता चाल, आपलं आता काम झालं समजून घ्यायचं. चला आता बा, चांगली गाय देणं तो आपल्याला. हां नाहीतर मारीन तो मस्त आपली खेबड खबड एखादी गाय न दूध न देणारी बरं, चांगली गॅरंटीची गाय देईन ना आपल्याला तो. मग तुमचा गॅरंटीचा माणूस आहे.
हा हा काशीनाथ मा चांगला आहे.
चला बरं मग यायचं पटपट लवकर.
परिचयाचा आहे, चांगला माणूस आहे तो. हां, आपल्याला तो फसवणार नाही. दुसऱ्याला फसवीन पण आपल्याला आपल्याला तो फसवणार नाही. काशीनाथ चाल बरं आता, चाल चाल बरं आता, कोणाची चालतो तर चाल बरं चांगली.
बुडे बा कशी एक वर गाय येतं पा बुडे बा.
बरी दिसते गड्या. हा पण आता तो मालक कुठे तर बोल बाबा. हां बोलव ते मालक कोण येतं.
बोलतो मालका बोलतो. ओ आत्माराम भाऊ, आत्माराम भाऊ या इकडे, गायला गेला गायला या बरं तुम्ही इकडे. अरे ही गाय दूध देईन का रे? अरे ही तर खेकड खाकड दिसू राहिलं रे. ही गाय दूध देईन का? गाय खेकड दिसते म्हणले. हां दोन लिटर दोन लिटर दूध देते ती. इथे जरा तिचे खाय पाहिजे वांदे म्हणून का, नाहीतर गाय ही एक नंबर गाय आहे. हां एक नंबर गाय ती, दोन तीन लिटर दूध दे. आपल्या उड्याच्या घरी गेली, तिने चांगलं खाल्लं पिलं, चांगलं दूध दोन लिटर दूध देणे. ही एक नंबर गाय नाही. काय म्हणतो काय सनात? अरे काय म्हणतो काय सनात? हां काय म्हणतो? अरे भाऊ गाईसाठी गिरायक आला मी. हां गाईसाठी गिरायक आला ना. हां सांग बरं याची किंमत काय आहे? गाय पाहून घ्या ना आधी. काय पाहून घ्या तिला, पहा तिकडून तिकडून पहा, मग बोलून काय येतं. हां, मग बोलून गाय पाहून घ्या आता बुडे बा, वा- वरून खालून पाहून घ्या गाय जशी चांगल्या पद्धतीनं.
ना तू काय फसवणार आहे मला सांग बरं. हां तू सांग किंमत किंमत सांगा बुडे पाहिजे, सांगा बरं बघ काय किंमत आहे गायची तर. हा द्या घ्यायची किंमत सांगा बाबा, लय सांगू ना किंमत, बराबर किंमत सांगा.
काय पाहायचं काम नाही, तुम्ही रेट सांगा काय तुमच्या ना. तुला तर माहिती आहे मार्केट काय चालू इथं. हां तू सांगली असती त्याला किंमत. ओ आत्माराम भाऊ तुम्हीच सांगा त्याची किंमत. हां मालक तुम्ही तिचे, तुम्ही सांगा किंमत. भाऊ हिच्यावले पंधरा हजार रुपये किंमत बरं. हो तुम्हाला चालते सांगा. हो पंधरा हजार रुपये किंमत आहे आपल्याला गायची. गावरान गाय ना, हां एक एकरासाठी चांगलं दूध देते नाही, मस्त गावरान आहे ती. बापरे पंधरा हजार म्हणून खोकड गायची. अहो खोकड गाय आहे ती, ठोक गेली उडून जाईन गाय अशी तर गाय ही खोकड. हां अहो पंधरा हजार ही दूध देते नाही काही पता नाही, लग पंधरा हजार रुपये किंमत सांगू राहिले काय तुम्ही हिच्यावाले?
अहो आत्माराम भाऊ काय थट्टा करू राहिले तुम्ही. हां हिच्या अंगावर तर मांस नाही काही नाही, दूध देते की नाही याची गॅरंटी नाही. हां काही किंमत सांगू राहिले राव, पंधरा हजार रुपये काय या गायची किंमत आहे काय? हां काही जरा व्यवस्थित सांगा जरा किंमत.
हा, ही गावरान गाय ना, ही जर्सी नाही ना. अहो, या जर्सीचं ग्लास बरोबर दूध निघलं आणि पोराला पाडलं आणि पोरगा टुनटुन उड्या मारायला लागतो. ही गावरान गाय, गावरान ही जर्सी नाही ना, गावरान नाही म्हणून अशी दिसते तुम्हाला ती. मस्त गिरा दूध देणार ती. हा, खाऊ पिऊ घातली ती चांगलं दूध देते. हा, या गावरान गायचं दूध पिलं ना माणसानं, हा, चांगला पहिलवानच बनते. हा, ग्लास भर दूध का पिण्या या गावरान गायचं.
भाऊ पंधरा हजार कुठं सांगा ना. हां अरे दोन तीन हजार रुपये घेईन दे. हां काय राजा लेकराला दूध पाहिजे ना म्हणून तर पाहिजे ते आम्हाला. हां घे दोन तीन हजार रुपये घे आणि देऊन टाक.
हा एक आणि दोन हजारात काय येते, एक दोन हजार तर कोंबडी येत नाही. हा तुम्ही काय घ्यायला चालले बाबा? हा तुमचं ना आपलं काही जमत नाही बाबा, तुम्ही जा, आम्ही माहिती जातो माझ्या कामाला. हा ते माझे ले त्याला ऐकायची गरज नाही. हा माझे ले तो ऐकायची, तुम्ही फक्त एकदा गाय पाहून घ्या, मग तो आपण काय करायचं, पण तुम्ही गाय पाहा एकदा. हा ही एक वरणी गाय ना अशी भेटणार नाही तुम्हाला कुठं भेटणार नाही गाय एक वरणी गावरान.
हा, मला काय अशी एक वरणी पाहिजे, मला माझ्या लेकरा दुधासाठी पाहिजे. मला काय करायचं गावरान आणि लगे एक वरणी. हां तू एक कर त्याला सांग काहीतरी आत्माराम भाऊला.
हा एकदा तुम्ही तिचे दात पा पाय पहा त्याच्यावर. हा एकदा दात पाय पाहून घ्या, मग पाहून आपण काय तर, पण तुम्ही एकदा दात पाय पाहून घ्या.
बैल आहे का रे काशीनाथ? हां ते बैल आहे का? हां तो बी काही खरं नाही बाबा, ते काय पाहिजे इकडून तिकडून त्याला त्याला सांग व्यवस्थित काय ते बैलासारखं हे पाहायचं आपल्याला, त्याला दाताने पाहत बसायचं. तू आता विचार त्याला एकदा काय आत्मा आत्माराम भाऊला काय तर.
गेले ना पाहून पुढे बा एकदा पाहून घ्या ना, हा, पाहून घ्या ना.
हो दे हो दाई दाई सनसनी गाय गड्या ही मारकी दिसते गाय मला. दाई दाई गाई काय गडाई मारकी गाय गडाई काशीनाथ मारकी दिली मुंडका आली होती.
ए गाय जवान आहे ना, जवान पाहा तुम्ही दात आहे पाहा पाहा तिला.
काशीनाथ हिच्या तोंडात दात तरी आहे का? हां खोबडी गाय म्हातारी गाय ही. हां मरायला यायला लागलं ते खो- सगळं हाब खाबड खाबड झाली ती ना. अरे डंगरी गाय रे काही किंमत सांगू राहिली याच्यावाली पंधरा आणि सोळा हजार रुपये. अरे डंगरी गाय ती डंगरी. अरे आपल्या लेकराला दुधासाठी पाहिजे. एक गिलासभर दूध दिलं भरपूर झालं, पण ही लगेच डंगरी ना, ही दूध बी देऊ शकणार नाही. हिच्या तोंडात दातं तरी राहिले काही, डंगरी झाली ती डंगरी. आत कशाला फसवाफसी बस झाली ना तुमची फसवाफसी. हां तुला आणला आम्ही, तू आम्हालाच फसवा लागला का?
बा गाय जवान येते, पण काय झालं ते ह्या गाईना टक्कर खेळली, टक्करीमध्ये तिचे लिंबाला धडक बसली, मग तिचे सगळे दात पडून गेले पा बुडे बा. हा ती जवान येते पण ते दात पडले तिच्यावर, बंदी बत्तीचे बत्ती दात पडले ना, त्यामुळे घोळ झाला सगळा. हा बुडे बा कशी ना तिची टक्कर खेळल्यामुळे बत्तीचे बत्ती दात दात पडून गेला, मग ते तिला खेबड दिसू राहिले दातामुळे. हो ना सगळे दात त्याच्यामुळे झाला घोळ झाला बाबा. टक्कर आहे ना, टक्कर आहे झाला ते त्याला घोळ झाला नाही बुडे बा. जर का गाय बाजार दिला पंचवीस खा हजाराच्या खाली विकत नाही ती. हा पंचवीस हजाराच्या का आणि गेल्या गेल्या पंचवीस हजार देऊन टाकते ती. हा पंचवीस हजार येते नाही बारा गेले तर सांग बरं कशी ना त्याला. हा येते नाही पाहिजे तो.
काय फसवाफसीच काम आहे ही? काय काय पंधरा हजाराची का? हां त्या काशीनाथला फसवतो आणि मलाही फसवतो तू. अरे ती म्हातारी झाली ना, दाता पडले सगळे त्याच्यावाले. काय करायचा, आम्हाला दुधासाठी गाय पाहिजे, तुम्ही फसाफसी करायला लागलेत. हां ही डंगरी झाली डंगरी, दाता पडली म्हातारी झाली गाय ही. हां काही बी फसवतो की अं, सांगतो किंमत प दहा आणि पंधरा आणि पंचवीस हजार. काय पंचवीस हजार येते येईल बा मार्केटमध्ये गेल्यावर? हां बाजारात तर कोण दिलं दहा बाबा दोन हजार रुपये देणार रे तिच्यावाले. हां देऊन टाक दोन हजार दोन हजार रुपये. लेकराला दूध पाच हजार लोक फुकट देते काय? हां आणि तू पैसे करू राहिले त्याच्यावाले का?
गायला सारा कुटार करावं लागते, पाणी पाजावं लागते, सांभाळावं लागते, ते वरून पडते का सांगा ना. हा तुम्ही म्हणता फुकट फुकट काय, पण तुम्हाला दहा पंधरा हजार गाय येणार नाही बुडे बाई. हा ही काय मार्केटमध्ये नेलं पंचवीस हजार रुपये किंमत याची ती पंचवीस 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 चालेल तुम्हाला घ्यायची नाही जा बाबा. हजार दिले पंचवीस हजार रुपये दिले पंचवीस हजार रुपये.
चाल बरं लवकर चाल बाबा इथून, चाल बरं इथून लवकर. बरं भाऊजी गाय त्यालाच राहतो, आपल्याला नाही पाहिजे बाबा. चाल चाल काशीनाथ चाल बरं इथून. ही गाय मस्त मारते मिळालं. चल चाल चाल काशीनाथ चाल बरं.
चला मग बुडे बा चला मग.
चला बरं. काय काशा डांगऱ्या डुंगऱ्या गाय दाखवू राहिला तो. हां पाचशे घेतो जरा चांगल्या गाय दाखव जरा पाचशे म्हणजे जरशा. तुला आता रोजंदारी द्यावंच लागणार मला पाचशे रुपये. जर चांगल्या गाय दाखव. का कशा कशा गाय दाखवू राहिला तो? जरा चांगल्या चांगल्या गाय दाखव जरा. जरा दूध किती दिले पाहिजे ना, दोन लिटर दोन लिटर दूध दिलं माझ्या लेकराला पुरलं पाहिजे दूध, असे जरा जरा गाय दाखव. त्या कशा काय दा- गाय दाखवतो आता? ही गाय डंगरी आहे, पाय भरतो. हां तो आणला इथे या डंगऱ्या गाय इकडे तो आणखी नाथ गिलासभर दूध देत नाही ती.
बजेट नाही, तुम्ही बजेटमध्ये पाहिजे तर चांगली पाहिजे. दोन आणि तीन हजार काय चांगल्या गाई येते का? दोन आणि तीन हजार डांगऱ्या डोंगरात गाई येणार आहेत बुडे बा. हा अशाच गाई येणार डांगऱ्या दोन आणि तीन हजारात पंचवीस आणि तीस हजार रुपये मोजा लागते जवान गाईचे. तुम्ही मला द्या पंचवीस हजार रुपये, तुम्हाला तीन लिटर दूध देणारी गाय देते घेऊन मी, आणि द्या पंचवीस हजार रुपये.
हा काही जमाना बदलला आता. हां अरे आमच्याजवळ गाय होत्या तर आम्ही फुकट वाटल्या लोकांना फुकट.
काशीनाथ यार काही जमाना बदलला गड्या. आम्ही एखाद्याच्या घरी लेकरू आहे तर त्याच्या घरी गाय नेऊन बांधित होतो की हे लेकराला दूध पाज या गाईचं, असं जमाना होता पहिला. आणि आता काही जमाना आला गड्या, हा कलियुग जमाना आला ना. हा लेकराला दुधासाठी गाय कोणी देत नाही. अ, पैशाकडेच पोर राहील ना, पैसा सर्व काय झालं का काशीनाथ? हा काय तू सांग ना, काय जमाना आला ह्यो. हा गेले ते दिवस तुमचे. हा पहिले आता सगळा कुटार महाग आहे, चारा महाग आहे, सालदार लागतो त्याला पाहिजे गाई फिरवायला, त्याचं शेण पाणी करायला. हा आता सगळं महाग झालं ना, सगळं पैशावर आले ना सगळं दुनिया. मग आता हे पैसे लागणार नाही तर काय लागणार आहे? तुमच्यासारखं फुकट थोडी देणार गाई लोक आता. हा पैसे घेणार आहे पैसे, हा पैसे घेणे कोणी गाय देत आता? आता कोणी मागची पहिल्यासारखी इज्जत करा रिकामं की फुकट गाय द्यायला ना. त्या पोराला तिकडे भूक लागली असेल रे. हा तू आता त्या मालकाला बोलव, त्या डांगऱ्या गाईचं काय आहे ते विचार बरं. हा आपल्याला लवकर जावं लागतं घरी, ते पोरगं दुधासाठी वाट पाहू राहिले. हा लवकर जावं लागतं ना, ते लवकर बोलले करते मालकाला. ते दोन किंवा तीन हजार रुपये द्या गायचे डांगऱ्या गायचे, पण लवकर जावं लागतं आपल्या घरी, ते दुधासाठी लवकर तारांबळ तिकडे. हा बोले बोलते मालकाला, बोले त्या मालकाला, ओ सुपडा भाऊ, सुपडा भाऊ कुठे आहे सुपडा भाऊ, या ना इकडे, काय चालू तुमच्यावाला, या इकडे. ना आता तू किती दिवस वाट पाहतो, तुला गिरायक पाय सांगलेत ना गायला म्या, तू आणलं गिरायक आणलं का? त्या बुड्याला आता त्या गाईचे दातगीत पाहायला लावता, दातगीत पाहायला बा, गाईचे दातगीत पाहून घ्या बरं, त्या पुढच्या गाईचे दातगीत पाहून घ्या. ना इथं तसं तिथं तसं, मग काय तू गाय गायचे दात पाहायला लागतो? हा मला का बैल आहे का तो गायचे दात पाहायला, दुसरा तसं पाहायला? हा मला गाय बैल नाही घ्यायचा, गाय घ्यायची गाय. त्या गायची किंमत विचार त्याला काय काय येतं आणि दूध किती गीत किती देते ते विचार. त्या गायची किंमत विचार त्याला. भाऊ काय सांगितली मग या गायची किंमत सांगा बरं, काय सांगितली? भाऊ दूध गीत किती देते गाय ती? ना तुला तर माहिती आहे आपला दुधाचा धंदा नाही, आपला शेणाचा धंदा आहे. हे सगळं दूध वासरच पिते. हा आपण काही दूध काढत नाही काही नाही, आपण फक्त शेण काढतो या गाईचं, शेणाचा पैसा करतो आपण. हा शेण विकतो आपण, पण काही ते दूध विकत नाही ना, पण आपण त्यावर पाहत नाही की दूध देते तर तो राहिला विषय तो पैशाचा, आपण ह्या गायचे दहा हजार रुपये घेऊ बा. भाऊ तुम्ही काही सांगू नका, अहो ही गाय लोटते तर पडते, आणि तुम्ही तिची दहा हजार रुपये किंमत सांगू राहिले काय? तो दहा हजार दे, तू किती देशील सांग बरं, काशीनाथ सांग बरं किती देशील तू? हो ही गाय मी तीन हजार रुपये देईन या गायची. हा तीन हजार रुपये दे. वा बकरी तरी येते तीन हजाराला? हा तुम्ही काय घेऊन राहिले गाय? हा गाय गायची तीन हजार येते काय काय? काशीनाथ ही गाय मला सात हजार मागून दिली नाही, दिली नाही, मग तीन हजार देतो का मी गाय? हा तीन हजार देतो. हा, काही गाड्या काशीनाथ तू करतो यार. हा असं सौदा असं कसा रे बाबा? हा सांग ना. भाऊ तुम्ही गॅरंटी घेते दुधाची, हा गॅरंटी बी घेते दुधाची, हा, अशी फुकमारी उडून जाते वाळ्याची तर गाय ती. हा तुम्ही काही सांगू सांगू राहील ना, ते बुड्याना बरोबर मागले तीन हजार देऊन टाका तीन हजार. अरे काशीनाथ मला गरज नाही बरं, गरज नाही, दोन आणि तीन हजारात कोंबडे भेटत नाही, तुम्ही गाय घ्यायला आले. हा गाय घ्यायला आले तुम्ही, बाबा मला काही गरज नाही काही नाही, जा बरं तुम्ही इथून जा, जा इथून. ना तुला सगळं माहिती आहे ना बाजार लाईन काय तर? हा तुला सगळं माहिती आहे ना बाजार लाईन काय लाईन असते तर? ना बाजार लाईन जात ही पंधरा हजारात कमी जात नाही, पंधरा हजार इकडे गाय पंधरा हजारात. काशीनाथ आपल्याला नोकडे गाय ही सुपड्याला ती ही गाय पंधरा हजार विकू दे बाबा, विकू जाऊ दे तिकडे, आपल्याला काही विकायची नाही. चल चल चला बाबा बुडे बाबा चला, हे काही मेळ लागत नाही इथं, चला बरं. सांगितलं राव हे कुकड्या कुकड्या गायचे, हा बकरीसारखी तर गाय दिसते लगेच दहा पंधरा हजार सांगते, पंधरा इतके म्हणते. हा काही लोक लेका गड्या काशीनाथ लोक, हा कसे असे कसे लोक रे? आपल्याला याची गाय नको, चल चला चला बरं आपण चला.
काशीनाथ काय लोक झाले डंगऱ्या डुंगऱ्या गायची काही किंमत वीस पंचवीस हजार रुपये किंमत सांगू राहिले लोक. हां, ही गाय कब्बर दूध देते की नाही याची गॅरंटी नाही आणि तिची पंधरा हजार रुपये किंमत सांगू राहिला ह्यो सुपडा. अरे काय राजा, काय लोक निघले जमाना इकडे काशीनाथ. हां चाल बरं, आपण आता कुठं जातो आता, चाल बरं. दोन पंधरा हजार म्हणून राहिला नाही लगे. हां वा, सुपड्याला गरज नाही ना गाय विकायची. हां, गरजवान का अक्कल रहती है. हां, असं म्हणे बरोबर आहे ते, त्या सुपड्याला गरज नाही ना गाय विकायची, मग तो काही किंमत सांगू राहिला ना आपल्या दहा पंधरा हजार रुपये किंमत सांगू सांगू राहिला ना तो. वा चाल इथून बी चाल, आता काही आज गाईचं काही मेळ लागता दिसून नाही राहिलं बाबा काशीनाथ. हा मी लावून देतो मेळ, काय तर काय तुम्ही चिंता करता तुम्ही, चला चला बरं तुम्ही चला. काय काशीनाथ दिवस माळवे, हां तुला किती दिवस ते वाट पाहतो मी. हां तर तू आज येऊ राहिला का, आज येऊ राहिला का तू? तुला माणूस ध्यानी बुडा, या ध्यानी बुड्याला गाय पाहिजे ना. तुला सामान झाले सांगून झापड पड्या. हां तू आज आला का, हां आज आला का तू? या बुड्याला गाय घ्यायची खात्रीशीर गिरायक भेटलं तेव्हा ना मी. हां या बुड्याला गाय घ्यायची म्हणून आलो तो इकडं. हां खात्रीच गिरायक आपले, बुड्याला गाय घ्यायची ना खात्रीच गिरायक म्हणून म्हणून मिळालं मी. हां कसं ते खात्रीचं आहे ते खात्रीचं. हां आपल्या जवळच्या गावातला बुडा ना, हां लेकरासाठी याला गाय घ्यायची म्हणून आलो. घेतली आणि ती सगळी विकली असती, एखाद्यानं खाटका लिखली असती, मग काय घेता ते पाप झाला असतं ते, पाप झालं असतं ते. काय गॅरंटी पण गॅरंटी. हा आता चारा कुठं राहिला. हां आता मला काही विकायचं काम नाही, आता मला काही गाय विकायची नाही. हा मला काही गाय विकायचं काम राहिलं नाही, गरज नाही आता, राहू दे आता. या, अरे मला दुधाला बाय गाय पाहिजे, माझ्या लेकराची लय वनवन आहे राव. हां एक गाय पाहिजे होती आम्हाला, हां देऊन टाका ना. लेकराची लय वनवन आहे, लय परेशानी दुधाची. हां लय वनवास लेकरू मिळावलं, द्या ना एक गाय द्या आम्हाला राजा, द्या टाका एक गाय, हां, विकत देऊन टाका ना. द्या ना गाय द्या ना. हां तोंड मागितलं की किंमत देतो मी गायची, तुम्ही माणसांना तेवढी किंमत देतो ना. पुढे बा मी काय गाय ऐकणार वाटलं का तुम्हाला? हां मी गाय ऐकणार वाटलं? हां आपल्याकडे गाय विकली नाही काही नाही. हां आपण गाय विकाय नाही माणूस, हां गाय विकत नसतो आपण म्हणून म्हटलं बुद्या ना. हां आता आपण गाय काही विकत नाही, हा आणि पाप काही करून घेत नाही. हा पाप काही करून घेत नाही बाबा आपण, आपल्याला गाय विकायची नाही. हा आपली गाय काही अशी दोन गिलासवर काही दूध देत नाही, ती कणकण करते. हा तुम्हाला जमत असेल तर घेऊन जा. हा तुम्ही फुकट गाय घेऊन जा. हा लेकराचा दूध पाजा घ्यायचं त्याला आणि ती गाय आटली किंवा इथं ती गाय आणून घाला. हा नाहीतर तुम्ही टाकसान तिकडे विकून तर ते चालणार नाही आपल्याला. हा त्याची फुकट घेऊन जा आपल्याकडून गाय, पण गाय आणून वापस गाय आटली वापस आणून घालायची. तुमची गाय ना तुम्ही अशी तयार करून भेटत, जशी तशी आटली की गाय तुमच्या इथं खोट्याला आणून बांधीन मी. हा बिलकुल गॅरंटी नाही, इथं आणून बांधीन. हा ऐकणार नाही बाबा गाय तिकडे, तुम्ही फुकाने फुकट देऊ राहिले गाय, तुमची गाय तुम्हाला मी वापस आणून बांधीन इथं. फुकट देऊ राहिले. हां मी तुमची गाय ताजी तवाने करून वापस आणून देतो, दूध वाटले की तिला इथं लेकरा दूध झाले की. आणि ती गाय कुत्ते म्हणते ना ते, हां ती नुसतं चारा कोटरा खाऊ घालतं घरी, हां चारा कोटरा खाऊ ती दूध काढू देत नाही म्हणते ते. आणि ती गाय कुत्ते ना ती लाता मारते म्हणते ती, हां आपल्याला सरकं करीन ती, हां आपल्या टाकेन दूध काढू देणार नाही ती. हे सगळं सरकं करतो ना, हां सगळं सरळ करतो ना गायला त्या, हां दूध काढायचं वापस आणून द्यायची ती. बा मी अशा किती गाई पाहिल्या, हां कुदणाऱ्या तन तन करणाऱ्या, हां हां ती बगलेत बांधतो मी अशी, आपण तिला बगलेत बांधतो ना असं, हां बिलकुल कुदणार नाही ती. एकदा हे केलं पहिले थंडगार केलं, मग इथे गाय आहे, हां इथे गाय आहे. दुधाला गाय पाहिजेत ना, जा घेऊन जा घेऊन, पण कसं आहे ती तनफणी पण गाय हो, तनफन करते जरशी माझ्या घरावर गोटे हो. हां आम्ही काही गाईचं दूध काढत नाही कसं, हा हां ती तनफणी दर्शी तिला सांभाळून सांभाळून दूध काढत तिच्यावर नाही ना, आम्ही काढतो ते दूध काढतो ना, हां काही वांधा नाही ना, आरामशीर काढतो आम्ही दूध, तेरा बरोबर दूध काढतो आम्ही. धन्यवाद. हा तुम्ही आम्ही पाच सहा ठिकाणी गेलो, गाईचे लोक पैसे मागू राहिले. हां गाय हा पाळायला देणं धर्म आहे. हा पाळू पाळायला आणि दूध खायला दिली गाय तर चांगलं होतं. हा तुम्ही आमचं लय राखलं बाबा, इज्जत राखली तुम्ही आमच्यावाली. तुम्ही गाय आम्हाला दिली फोकाना. हा तुमची गाय आटली की तुमच्या खोट्याला पुन्हा आणून बांधतो इथं. हा हा आणि लेकराचं दूध होऊन जातं माझ्या लेकराचं. पैसे करू राहिले गाईचे. हां पण तुम्ही आम्हाला फुकानं दिली तर तुमचे धन्यवाद, तुमचे आभारी बरं. हां तुम्ही माझ्या लेकराला दूध देऊ राहिले. हा ह्या गाईचे येऊन येऊन किती पाच हजार रुपये देईन, पण त्या पाच हजाराने सौदा करायला पुरतो का गायचा? हा तुम्ही एक सीझन भर तिचं दूध खा की पुन्हा आणखी माझ्या कुठं आणून बांधा. हा संपलं, काय नाही त्याच्यामध्ये. हा जा बरं तुमची गाय घेऊन आणि लेकरात दूध झालं की वापस आणून घाला. आटली की गाय माझी मै मला वापस आणून घाला. हा तुम्ही तशीच घेऊन जा आणि तशीच वापस आणून घाला. हा मला काही त्या लोकांचं काही सांगू नका तुम्ही. हा जा घेऊन ती गाय तुम्ही. तो तुमची गाय हा नेतो. हा तुमची माया पोराचं दूध झालं, तिचं काही झालं हं, कसं ते वापस आणून घालतो मी. हा लगेच जशी तशी तुमच्या खोट्याला ती वापस आणून बांधतो.